वाव, किती सुंदर आहे.
आणि माझी स्पेशालिटी आहे, माझं कुठलंही कापड अस्तर हे बाळाला इरिटेटिंग, इचिंग होत नाही, टोचत नाही. ही माझी स्पेशालिटी आहे. त्यामुळे लहान मुलांचं कलेक्शनला आमच्याकडे ट्रिमेंडस रिस्पॉन्स असतो. ही गौरींसाठी स्पेशल साडी मी स्वतः म्हणतेय, कारण की याच्यावरती पूर्ण मोराची सुंदर अशी बुट्टी आहे. या साडीच्या पॅटर्नमध्ये बारा कलर्स आहेत. त्याला रक्षाबंधन स्पेशल ऑफर असणार आहे. तुम्ही तीन पर्स घेतल्या तर तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ आपल्याकडनं मिळणार आहे. अजिबात साडी फुगत नाही,
हम्म,
एकदम सॉफ्ट मटेरियल असल्यामुळे साडी फुगणार नाही. मी तुम्हाला जस्ट निऱ्या घालून दाखवते पटकन, तुम्हाला आयडिया येईल की किती चापून निऱ्या बसतात. मी मुद्दामून बाकीच्या साड्यांच्या निऱ्या नाही घातल्यात, याची निरी घालून दाखवली कारण अंदाज येण्यासाठी. अजिबात फुगत नाही,
क्या बात आहे, मस्त चापून चोपून बसते.
चापून आहे. येस.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आजच्या अटायरवरनं तुम्हाला कळालं असेल ना की हा अटायर एवढा सुंदर कोणच बनवू शकतं, तर ते म्हणजे फक्त आणि फक्त नाव आहे Dhana's Paithani. सो आज मी Dhana's पैठणीला व्हिजिट करते, कारण त्या सगळ्या बहिणींसाठी रक्षाबंधन खास करण्यासाठी त्यांच्याकडे खूप खूप छान छान गोष्टी आलेल्या आहेत. जसं की रक्षाबंधनसाठी तुम्ही देण्यासाठी पैठणी साड्या त्यांच्याकडे आहेत, असे छान कॉर्सेट आहेत, पर्स आहेत, क्लचेस आहेत आणि भरपूर साऱ्या ऑफरही आहेत. आपण आतमध्ये जाऊयात Dhana's पैठणीमध्ये आणि काय काय भन्नाट ऑफर सुरू आहेत हे सगळं बघूयात. पण जर तुम्हाला Dhana's पैठणीला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय? सगळ्यात आधी तुम्हाला यायचंय पुण्याला. पुण्यात तुम्ही आलात ना की पुण्यात तुम्हाला नारायण पेठेत यायचंय. नारायण पेठेमध्ये तुम्ही आलात की माझ्या राईट हँड साईडला बालिका मंदिर दिसतंय, त्या लेन मधून सरळ सरळ चालत यायचंय तर Shivshakti अपार्टमेंट मध्ये आपल्याला जायचंय shop no आठ ला Dhana's पैठणीमध्ये. चला लवकर जाऊयात. तर आता मी आली आहे Dhana's पैठणीमध्ये आणि माझ्यासोबत आहे धनश्री. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि कशी आहेस?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
आणि मी पण मस्त, पण तू खूप सुंदर दिसतेस तुझ्या ह्या पैठणीच्या ड्रेसमध्ये.
Thank you,
आणि आज जो काही तू माझा लुक चेंज केलेला आहेस तुझ्या ड्रेसने, सो त्यासाठी thank you यार, thank you so much.
thank you so much.
आणि आता रक्षाबंधन येत आहे आणि याचबरोबर गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा रक्षाबंधन म्हटलं की धनाकडे व्हिडिओ करणं मस्ट आहे, कारण की तिच्याकडे जे कलेक्शन मिळतं ना पैठणीतून, त्यामुळे तुझ सगळे बहिणी भाऊ सगळे सगळे खुश होणार आहेत.
Yes
आणि मुळात ह्यावर्षी काहीतरी खास आहे, धना नेहमी काहीतरी वेगळं घेऊन येते, ह्यावेळी ती काहीतरी वेगळे घेऊन वेगळं घेऊन आलेली आहे, ते म्हणजे गौरीसाठी लागणाऱ्या साड्या तिच्याकडे उपलब्ध आहेत. आपण हे सगळं कलेक्शन आता बघायला सुरुवात करूया.
येस.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गौरी गणपती स्पेशल काय आहे, तर गणपती स्पेशल आपल्याकडे आसन लोड उपरणं, गणपतीची मखर हे सगळं तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. याचबरोबर गौरींसाठी स्पेशल साड्या आहेत.
हम्म.
स्पेशल साड्या असं मी का म्हणतेय, कारण त्या एक तर सॉफ्ट सिल्क साड्या आहेत, वजनाला हलक्या आहेत, त्यामुळे तुम्ही गौरीं गौरींसाठी नेसवून झाल्यावर तुम्ही स्वतः देखील यूज करू शकता.
हम्म.
मेंटेनन्स फ्री आहे, हँडवॉश करू शकता आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहेत आणि सगळ्या युनिक साड्या आहेत. म्हणजे ज्या साड्या आपल्याकडे आहेत ते आपल्याकडचंच कलेक्शन असणार आहे, त्यामुळे युनिकनेस त्याच्यामध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला धनास पैठणीमध्ये
थोडंसं थांबवते आणि मध्ये तिला थांबवावं लागतंय, कारण की पुणेकरांसाठी हे शॉप आहे, पण आमच्या मुंबईकरांसाठी काय म्हणजे काय पर्याय आहे ते जरा सांग.
मुंबईकरांसाठी पर्याय आहे. मुंबईकरांसाठी दादरमध्ये मी आत्ता दोन आणि तीन ऑगस्टला एक्झिबिशन करते आहे. सो मुंबईकरांवर माझं अतोनात प्रेम आहे, कारण मुंबईकर कायमच माझ्या सगळ्या प्रॉडक्टला रिस्पॉन्स खूप छान देतात आणि त्यांची कायमच मला रोजची ऑर्डर भरपूर असते. सो त्यांना भेटायला वर्षातनं एकदा, दोनदा, तीनदा माझा येण्याचा प्रयत्न असतो. सो दादरमध्ये आपण एक्झिबिशन करत आहोत. शिवाजी पार्कला जे महाराष्ट्र कबड्डी संघाचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती तिथे हॉल आहे, महाराष्ट्र कबड्डी संघाचा हॉल आहे, तिथे हे एक्झिबिशन असणार आहे सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत.
क्या बात आहे. सो आता मुंबईकरांनो तुम्ही लवकर तयारीत राहा, कारण की धना येते आपल्या मुंबईत आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला मुंबईत खरेदी करता येणार आणि ह्याच्यापेक्षा सुखद धक्का काय आहे मुंबईकरांसाठी.
येस
सो आता आपण सुरू करू. चल.
येस याच्यानंतर तुम्हाला धनासमध्ये स्पेशल पैठणीच्या कुर्तीज, रॉ सिल्क आणि सेमी पैठणी मिक्स असं या कुर्तीज बघायला मिळतील.
हम्म. क्या बात आहे, किती सुंदर आहे.
याही मेंटेनन्स फ्री आहेत.
हम्म.
कुर्तीमध्ये सगळ्या सायझेस आहेत. तुम्हाला काय करायचंय, ज्या भावाला खरेदी करायची आहे त्यांनी डायरेक्ट बहिणीचा नंबर आणि ॲड्रेस दिला तर तुमच्या नावाने मस्तपैकी पार्सल बुक होणार आहे आणि बहिणीच्या घरी वेळेत पोहोचणार आहे. त्यामुळे तुम्हाला काहीच काळजी करायची नाहीये.
पण पण जे बहीण भावंड अ, विदेशात राहतात त्यांच्यासाठी काही पर्याय आहे का तुझ्याकडे?
हां, येस, विदेशात राहणाऱ्यांसाठी पर्याय आहे, कारण मी विदेशात पार्सल्स आमचे रोजचे जात आहेत. माझे कुरिअरशी टायअप आहेत, त्यामुळे तुम्ही विदेशात राहणाऱ्यांसाठी तर सोयीचंच आहे. तुम्ही आत्तासुद्धा बुकिंग करू शकता. व्हॉट्सअपचे नंबर आपण देतो आहोत, त्याच्यावरती तुम्ही बुकिंग करू शकता. तुम्हाला कुरिअर होईल. शिपिंगचे जे चार्जेस असतील ते ॲट ॲक्च्युअल्स असतील.
तर अ, हे लेडीजसाठीचे कुर्ते आहेत. सो काहीतरी युनिक गिफ्ट म्हणून आपण बहिणींना यावर्षी कुर्तीच.
येस, तू घातलेला कॉडसेट
ओ, सो हा आहे का तो?
नाही, तू घातलेला कॉडसेट पण आहे आणि ही पण एक स्पेशल कुर्ती असणार आहे.
हम्म. वाव.
सो कुर्तींमध्ये दोन ते तीन प्रकार, कॉडसेटमध्ये एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये कलर चॉईस तुम्हाला भरपूर मिळणार आहेत.
सो आता मी जो कॉडसेट घातलाय तो तुम्ही जर तुमच्या बहिणींना दिलात ना, जशी मी खुश झाली आहे तशी तुमच्या बहिणी पण खुश होतील. सो ही गॅरंटी आहे.
येस, छोट्या मुलींचे फ्रॉक, फ्रॉकमध्ये भरपूर कलेक्शन आणि भरपूर कलर्स आहेत.
सो आपण पुढे बघूयात. वाव. हम्म.
Zero to one rather new born पासून आपल्याकडे फ्रॉक्स उपलब्ध आहेत सेवन टू एट साईजपर्यंत आणि सेवन टू एटच्या पुढे तुम्हाला डॉल फ्रॉक देखील उपलब्ध आहेत.
खूप सुंदर आहे.
लहान मुलींसाठी छानसं परकर पोलकं, हे पोलकं आहे आणि हे परकर आहे. आता तू म्हणशील परकर पोलकं पण म्हणतं, पण याला टिपिकल लुक दिलाय.
म्हणजे ट्रॅडिशनल महाराष्ट्र लुक प्लस आम्ही ना याला कुठेही हुक्स वगैरे केले नाहीत. गुंड्या असतात ना, ज्या पूर्वीच्या काही गुंड्या म्हणायच्या, त्या गुंड्या इथे लावल्यात, म्हणजे कुठेही बाळाला टोचणार नाही.
हो.
आणि माझी स्पेशालिटी आहे, माझं कुठलंही कापड अस्तर हे बाळाला इरिटेटिंग, इचिंग होत नाही, टोचत नाही. ही माझी स्पेशालिटी आहे. त्यामुळे लहान मुलांचं कलेक्शनला आमच्याकडे ट्रिमेंडस रिस्पॉन्स असतो. त्याच्यानंतर लेडीजचे छानसे जॅकेट्स आहेत.
जॅकेट. हम्म.
मस्त असा लुक येतो.
म्हणजे ऍक्च्युली म्हणजे एखाद्या कुर्तीवर सुद्धा आपण घालू शकतो किंवा एखाद्या वन पीसवर पण खूप सुंदर वाटेल हे ना.
येस, वन पीसवरती इव्हन तुम्ही हे साडीवर पण वापरू शकता.
साडीवर पण वापरू शकतो. किती सुंदर वाटतं ते जॅकेट.
त्याच्यानंतर तुम्ही आपल्याकडे साडी खरेदी केली तर तुम्हाला रेडीमेड ब्लाउजेस उपलब्ध आहेत आणि व्यवस्थित फिटिंग आहेत. म्हणजे तुमच्या चेस्ट साईजनुसार याचे फिटिंग असल्यामुळे खूप प्रॉपर फिटिंग तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस आणि वेगवेगळे पॅटर्न्स मिळतात ब्लाउजेसमध्ये.
हम्म. जो आपण मगाशी स्लीवलेस बघितलेला ना, तो सुद्धा आपण दाखवूयात, कारण एवढा सुंदर आहे तो.
येस,
इथेच आहे कुठेतरी.
स्लीवलेस पण आहेत.
क्या बात आहे. सो स्लीवलेस ब्लाऊज कुठच्याही साडीवर जातो आणि प्लेन पण असू देत किंवा प्लेन साडीवर आहे ना पैठणीचा ब्लाऊज खूप सुंदर,
येस, प्लेन साडीवरती तर खूप छान जातो. इव्हन कॉटनच्या प्लेन साडीवर सुद्धा हा ऑल ओव्हरचा ब्लाऊज खूप छान दिसतो.
खूप छान.
त्याच्यानंतर हे लेडीजचं तर कलेक्शन आहेच, जेंट्सला कशाला नाराज करायचं आहे. जेंट्ससाठी पैठणीचे मस्तपैकी जॅकेट्स आहेत. त्याच्यानंतर कुर्ता आहेत.
वाव, खूप सुंदर आहे कलेक्शन. मुळात ना कपडा खूपच कमाल आहे, सॉफ्ट आणि सुंदर आहे.
हां, सॉफ्ट आहे.
म्हणजे कोणाला जसं इरिटेट करणारा नाही. म्हणजे असे जे आपले भरलेले ड्रेस असतात ना, ते टोचतात अगं.
बरोबर
म्हणजे ते घातल्यानंतर ना असं वाटतं की किती इचिंग होतंय आणि किती कंटाळा येतो आणि आपण थकून जातो.
बरोबर.
पण मी जवळजवळ आता अडीच ते तीन तास झाले हा ड्रेसमध्ये आहे. मला एवढं भारी वाटतंय. आता मी हा ड्रेस तुला रिटर्न नाही देणार.
<laughs> नाहीच, घेऊन जातो. <laughs>
<laughs> सो हे तुम्हाला सांगेन की आता भ- बहिणींनी तर बहिणींना तर तुम्ही गिफ्टसाठी ऑप्शन पाहतच आहात, पण जर तुम्हाला भावासाठी गिफ्ट करायचं असेल,
भावाला पण काही गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही कुर्ता स्टँडर्ड साईजमध्ये, जी भावाची साईज असते चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, ती स्टँडर्ड साईज तुम्ही आम्हाला सांगितली तर तो कुर्ता त्यांना परफेक्ट बसतो.
क्या बात है,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे झालं रक्षाबंधन स्पेशल. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे लग्न, मुंज समारंभ, बारसं काही असेल आणि तुम्हाला कस्टमाइज थीम करायची असेल तर तुम्ही बाय अपॉइंटमेंट शॉपला येऊन माझ्याबरोबर डिस्कशन करून छानपैकी कस्टमाइज थीम सुद्धा करू शकता.
क्या बात है,
खूप छान कस्टमाइज थीम आणि रिझनेबल रेटमध्ये होते ती.
क्या बात है, नाईस. सो हे ओढणे आहेत का?
आणि दुपट्टे, दुपट्ट्याचे असंख्य प्रकार आहेत.
हम्म, वाव.
हे शॉर्ट दुपट्टे आहेत. शॉर्ट म्हणजे स्टोल टाईप दुपट्टे.
म्हणजे आपण लग्नात ना श- शाल म्हणून पण घेऊ शकतो.
याच्या येस, आणि एरवी पण तुम्ही वन पीस वरती घेऊ शकता, असे दुपट्टे आहेत.
हम्म
हे लॉंग दुपट्टे आहेत. लॉंग दुपट्टे आणि असा पन्हा पण मोठा आहे.
हम्म,
टू पॉईंट फाईव्ह मीटर साडी पन्हा. हे तुम्ही लेहंग्यावर घेऊ शकता, कुठल्याही वन पीस वरती घेऊ शकता, प्लेन ड्रेस वरती घेऊ शकता, प्लेन कुर्तीवर, शालूवर.
मस्त. शालूवर आपण घेऊ शकतो. म्हणजे लग्नातल्या शालूवर आपण एक जे काय आपण काय बोलतो त्याला, शेला बोलतो.
येस, शेला म्हणून घेऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर dress material आहे पैठणीचे.
वाव, आता हे नवीन पण आलं, हे पण नवीन आहे का?
हो, हे पण नवीन आहे.
मस्त.
ड्रेस मटेरियलचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये मोठे सायझेस होतात व्यवस्थित. अठ्ठेचाळीस पन्नास साईज पर्यंतचे ड्रेसेस पूर्ण होतात विथ सलवार.
आणि मुळात आहे ना, मला हे एक कळालंय तुझ्या दुकानात आल्यानंतर, दोन ते तीन हजार पर्यंत मॅक्स टू मॅक्स तुझ्याकडे गोष्टी मिळतात, त्याच्या आतमध्येच, पण जास्त महागडं नाहीये अजिबात.
हो हो, नाही, सगळ्यांना परवडेल अशा रेटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्या आणि रफ अँड टफ आहे वापरायला. तुम्ही अगदी मस्त वापरू शकता आणि हँडवॉश करू शकतात.
त्याचे आता आपण हा dress material बघूयात, नवीन काहीतरी आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकतो मागे की कलर ऑप्शन कितीतरी आहे.
आता हा पूर्ण दुपट्टा आहे.
हम्म.
ओके, आणि हे जे कापड आहे हे ऑलमोस्ट पावणे सहा मीटर कापड आहे, ज्याच्यामध्ये तुझी कुर्ती आणि खालची सलवार म्हणजे कमीज उन्हांची सलवार होते, पण खूप छान पूर्ण ड्रेस होतो तयार.
क्या बात आहे. सो
आणि हे सॉफ्ट सिल्क असल्यामुळे वॉशेबल आहे.
वा, क्या बात आहे. आता आपण नवीन जे आलंय तुझ्याकडे साड्या, त्या थोडं साड्यांचा कलेक्शन कडे जाऊया, कारण की मी खूप एक्सायटेड आहे.
नक्की नक्की नक्की.
तर आपण पैठणी म्हटलं ना की पंचवीस ते तीस हजारचा भाव डोळ्यासमोर येतो आणि आपण तिथूनच मागे हटतो. पण जर तुम्हाला आता पैठणीची हौस पूर्ण करायची असेल आणि ते सुद्धा Dhana's Paithani सोबत, तर तुम्ही फक्त आणि फक्त दोन हजार स्टार्टिंग प्राइस पासून तुम्ही इकडनं पैठणी खरेदी करू शकतात. मला प्रचंड आवडलेल्या तिकडच्या पैठणी. आता आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
येस, आपल्या ज्या पैठणी साड्या आहेत या सॉफ्ट सिल्क पैठणी साड्या आहेत,
हम्म. क्या बात आहे. आणि अंगाला चापून चोपून बसतात, घरी धुवू शकतो आणि अंगाला चापून चोपून बसतात.
त्याच्यामुळे मेंटेनन्स फ्री आहे, घरी धुवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आउट ऑफ इंडिया राहतात त्यांच्यासाठी तर खूप छान ऑप्शन आहे, कारण तिथे वॉशिंगचे बरेच प्रॉब्लेम्स असतात. सो ते हँडवॉश घरी करू शकतात.
हम्म. क्या बात आहे.
आता ही जर साडी बघितली, ही गौरींसाठी स्पेशल साडी मी स्वतः म्हणतेय, कारण की याच्यावरती पूर्ण मोराची सुंदर अशी बुट्टी आहे. या साडीच्या पॅटर्नमध्ये बारा कलर्स आहेत, दाखवते.
कोणते कोणते कलर्स आहेत यात? हम्म.
आणि याच्यावरती पदरावर मोर आहे आणि असं ब्लाऊज बघा किती सुंदर आहे, ब्लाऊज पीस
वाव, खरंच सुंदर आहे ग खूप.
खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे, हातावर आणि पाठीवर मोर.
हे दोन्ही हातावर मोर येतील ना, आणि हा पाठीमागे. हा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
याच्यामध्ये बारा वेगवेगळे कलर्स आहेत, तेही आपण बघूयात. आणि फक्त प्राइस आहे बावीसशे चाळीस रुपये.
बावीसशे चाळीस.
हा, त्यातही तुम्ही या दोन साड्या घेतल्या तर तुम्हाला चार हजार दोनशे मध्ये शिपिंग फ्री आहे. आणि बावीसशे चाळीस तुम्ही सिंगल पीस खरेदी केला तरी तुम्हाला शिपिंग फ्री असणार आहे.
क्या बात. हो, माझं ठरलंय, मी आज धनामधून छान साड्यांची खरेदी करून जाणार आहे.
हे बघ, येल्लो पण किती सुंदर आहे बघ त्याच्यामध्ये.
वाव, हे असे तुम्हाला बारा कलर्स मिळणार आहेत. वा, खूपच कमाल सुंदर साड्या आहेत.
आता ऑल ओव्हर पैठणी साडी जी सॉफ्ट सिल्क मध्ये, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बरेच जण मला प्रश्न विचारतात की साडी फुगते का, तर अजिबात साडी फुगत नाही.
हम्म. हम्म.
एकदम सॉफ्ट मटेरियल असल्यामुळे साडी फुगणार नाही. मी तुम्हाला जस्ट निऱ्या घालून दाखवते पटकन, तुम्हाला आयडिया येईल की किती चापून निऱ्या बसतात.
ही पांढऱ्या कलरची पैठणी आहे का?
हां, पूर्ण ऑल ओव्हर पैठणी आणि याची प्राइस फक्त ऑल ओव्हर असली तरी सुद्धा साडेतीन हजार आहे फक्त.
हम्म. क्या बात आहे यार, खरंच एवढ्या स्वस्त पैठणी कुठे मिळतात आज.
येस,
ही मुनिया पैठणी आहे ना?
हो, मुनिया पैठणी. तर मी ही ऑल ओव्हर पैठणीची मी मुद्दामून बाकीच्या साड्यांच्या निऱ्या नाही घातल्यात, याची निरी घालून दाखवली कारण अंदाज येण्यासाठी, अजिबात फुगत नाही,
क्या बात आहे, मस्त चापून चोपून बसते.
चापून आहे. येस, तर असे भरपूर साड्यांचे प्रकार आहेत पैठणी साडींमध्ये, सगळ्या सॉफ्ट सिल्क कलेक्शन असणार आहे.
हम्म, वा.
आणि तुम्हाला पुढचे अपडेट्स हवे असतील तर तुम्ही लोकमत सखीला पण फॉलो करा आणि Dhana's Paithani purse हाऊसचं जे फेसबुक पेज आहे, धनास पैठणीचं जे इन्स्टा हँडल आहे त्याला पण तुम्ही फॉलो करू शकता.
तर आता आपण आहे ना अ, इकडचं साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे आणि मला जे तिचं दुसरं आउटलेट आवडतं आपण तिथेही जाणार आहोत. दोन बिल्डिंग सोडून ते आउटलेट आहे आणि खूप सुंदर आहे ते आउटलेट. तिथे तुम्हाला खूप गोष्टी छान छान बघायला मिळतील. सो आपण आता लगेच तिकडे जाऊयात, चला. तर आता आपण धनाज पैठणीच्या सेकंड ब्रांचमध्ये आलेलो आहोत आणि ही ब्रांच सेकंड नाही खरं तर फर्स्ट होम आहे हे, कारण की खूप छोटंसं आणि मस्त असं शॉप आहे.
फर्स्ट आहे.
इथे खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे सगळे प्रोडक्ट्स मिळतात. जवळजवळ इकडचे प्रोडक्ट्स ना फक्त दीडशे रुपये स्टार्टिंग प्राइस पासून स्टार्ट होतात आणि कमाल सुंदर आहे तिकडचे प्रोडक्ट्स. आता आपण इकडचे प्रोडक्ट्स बघूयात, चल.
येस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैठणी पर्सकडे आपण बघूयात, कारण पैठणी पर्सचे भरपूर प्रकार आणि त्याच्यामध्ये कलर व्हरायटी ही सगळी असणार आहे.
हम्म. हम्म.
साधारण वन फिफ्टी पासून पर्स रेंज स्टार्ट होते.
हम्म.
वन फिफ्टी आहे, थ्री ट्वेंटी फाईव्ह आहे, सिक्स हंड्रेड आहे आणि सिक्स हंड्रेड अँड अबाव ज्या पर्सेस आहेत त्याला रक्षाबंधन स्पेशल ऑफर असणार आहे. तुम्ही तीन पर्स घेतल्या तर तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ आपल्याकडनं मिळणार आहे.
वा.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता पैठणीचे सुंदर असे ट्रे आहेत. याच्यामध्ये खरं वेगवेगळ्या सायझेस पण मिळतात, दोन कप, तीन कप, चार कप, सहा कप. कोणालाही गिफ्ट देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. की होल्डर आहे पैठणीचं. हे टी कोस्टर्स आहेत विथ स्टँड, अतिशय सुंदर आहेत कोस्टर्स. हे असे वेगवेगळे तुम्हाला सहा कोस्टर्स आणि हा स्टँड असं इथे बघायला मिळतं. त्यानंतर आपण बघू शकतो की साडी पिन आहे पैठणीची.
हम्म, खूप सुंदर आहे हे.
आता श्रावणामध्ये पटकन कोणी घरी येतं त्यांना गिफ्ट देण्यासाठी अगदी रिझनेबल रेटमध्ये टू फिफ्टी रुपीजला फक्त साडी पिन आहे.
मस्त. हम्म.
पैठणीची हेअर क्लिप आहे, त्याच्यामध्ये मोठी जी आहे ती थ्री फिफ्टीला आहे आणि छोटी ती थ्री हंड्रेडला आहे.
वा,
खूप छान दिसते.
आणि इकडचे क्लचचे प्र-, प्रकार आपण बघू शकतो, किती सुंदर आहे. मला हा खूपच आवडला.
याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे प्युअर सिल्क आणि सेमी सिल्क हे दोन्ही प्रकार आहेत आपल्याकडे.
हम्म.
आता ही प्युअर सिल्कची आहे, तू हातात घेतली ती सेमी सिल्क फ्रेम क्लच आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण हे दोन, वाव,
लॉंग चेन पण आहे. प्रत्येक क्लचला लॉंग चेन आहे आणि प्रत्येक क्लचचं वैशिष्ट्य म्हणजे iPhone sixteen pro max easily बसतो.
क्या बात है.
कारण बऱ्याच जणांचे क्वेश्चन असतात की आयफोन बसतो का, तर प्रत्येक क्लचमध्ये बसतो.
ही आपण काढून नाही ठेवू शकत का जर हवी असेल तर?
हो, ही नाही काढता येणार.
हम्म.
याच्यामध्ये प्रत्येक फ्रेम वेगळी येते, सात प्रकार आहेत.
हम्म.
ही प्युअर सिल्कची आहे, याच्यामध्ये दोन कप्पे आहेत. सो चावी, मोबाईल, थोडीशी कॅश, रुमाल, लिपस्टिक एवढं वाहू शकतं.
हम्म. आणि सुंदर आहे. आणि सगळ्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत ना तुझ्याकडे?
भरपूर कलर ऑप्शन्स याच्यामध्ये असणार आहे.
इकडचे पण थोडे पर्स मध्ये बघूयात आपण.
आणि याची चेन तुला शॉर्ट देखील करता येते, हवी असेल तर तू शॉर्ट करू शकतेस.
हम्म. खूप सुंदर आहे.
अशी गळ्यात घेऊ शकते, कशावरही जाईल.
हम्म.
ऑल ओव्हर घेतली तर तुम्हाला सगळ्यावरती मॅच होतं.
हा एक बघूया बटवा आपण.
सो रक्षाबंधन स्पेशल बहिणींना गिफ्ट देण्यासाठी तर मस्त ऑप्शन आहे पैठणी पर्स.
आणि त्यांना खूप आवडतात मुलींना.
येस,
हम्म. वा, किती सुंदर आहे. आणि साडीवर तर कमाल सुंदर वाटतं.
खूप छान,
मुळात आहे ना आजकाल असं काहीतरी वन पीस असेल ना प्लेन कॉटनचा वगैरे आणि त्याच्यावर आपण हे घेतलं तर एवढं सुंदर लुक येतो ना.
मस्त.
आहा, तुम्हाला कॅरी करता आला पाहिजे. खूप सुंदर. वाव, किती सुंदर आहे ग ही.
Pure silk with long chain,
आणि मस्तच ना प्लेन आहे, त्याच्यामुळे किती दिसताना पण छान वाटतंय.
दिसताना पण छान दिसते. येस.
वाव, हे बघा. आणि इथे चैन पण आहे, त्याच्यामुळे सुंदरच वाटणार आहे.
त्याच्यानंतर आपण बघूयात आता गणपती बाप्पा येणार आहेत. सो बाप्पांच्या स्वागताची तयारी करण्यासाठी आपल्याकडे आहे
हम्म. हे आसन आहेत का?
पैठणीचं आसन लोड उपरणं.
हम्म.
हे उपरणं आहे, हे लोड आहे आणि हे आसन आहे.
हम्म. पण ग- हम्म.
आता हे आसन जे आहे अठरा बाय अठरा आहे, चौरंग कव्हरची साईज आहे ही, त्यामुळे डायरेक्ट चौरंगावरती ठेवून हे तुम्ही वापरू शकता.
हम्म. वापरू शकतो.
एरवी पण आपल्याकडे सत्यनारायणची पूजा वगैरे असते तर हे यूज होणार आहे. कोणालाही गिफ्ट द्यायला पण हे खूप छान आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैठणीची मखर आहे. पैठणीच्या मखरचे आपल्याकडे प्री बुकिंग असणार आहेत.
ओके. वाव, किती सुंदर आहे. पण ह्याच्यामध्ये एकच साईज आहे की वेगवेगळं?
याच्यामध्ये दोन फूट आणि अडीच फूट अशा दोन सायझेस आहेत.
हम्म.
विथ स्टँड आहे हे. सो आपण ह्याच्यात स्टँड सुद्धा लावू शकतो.
तरी प्राइस काय असेल याची?
याची चार हजार रुपये आहे अडीच फुटाची.
हम्म.
विथ स्टँड घेतलं तर चार हजार तीनशे आहे आणि छोटी घेतली दोन फुटाची घेतली तर विथ स्टँड घेतलं तर चार हजार जाते, विदाऊट स्टँड तीन हजार सातशे आहे.
क्या बात आहे, म्हणजे रिझनेबल आहे. म्हणजे बाहेर शिपिंग फ्री आहे.
हो, आणि शिपिंग फ्री आहे.
ओके, सो आपण आता गालीच्या <chuckles> गालीचा बघूया आपण.
इंडियामध्ये शिपिंग फ्री आहे, out of India extra charge pay करावा लागणार आहे. त्याच्यानंतर पैठणी गालीचा सगळ्यांच्या आवडीचा.
काहीतरी वेगळं आलंय हे नवीन.
फक्त गालीच्याला कसं आहे, गालीचा ना जेवढे आम्ही बनवतो तेवढे फास्ट बुक होतात, त्यामुळे तुम्हाला कंपल्सरी गालीच्यांना जेव्हा दाखवते तेव्हाच बुक केलं तर खूप बरं आहे, नाहीतर एक ते दीड महिन्यांनी स्टॉक परत तयार होतो.
हम्म. क्या बात आहे! पण किती मस्त आणि सॉफ्ट मटेरियल आहे.
गणपतीसाठी तुम्हाला मस्त आहे.
काय प्राइस आहे ह्याची?
याची तीन हजार आणि याला दोन कलर आहेत, फ्रंट आणि बॅक.
तीन हजार. हम्म, खूप सुंदर. वाव वाव कलेक्शन आहे, वाव ह्याचं.
असं सगळं इथे मस्त मस्त पैठणीचे सगळे आयटम्स तुम्हाला बघायला मिळतात.
अशी पूजा थाली वगैरे जरी तुम्हाला हवी असेल ना तरी बघा आपण अशी घेऊ शकतो. पर्सेसचं खूप कमाल यांच्याकडे कलेक्शन आहे.
पैठणीची पूजा थाळी आहे जी गणपतीसाठी, गौरीसाठी यूज होऊ शकणार आहे.
हम्म.
प्रत्येक सणाला धनाज पैठणीमध्ये वेगवेगळे आयटम्स पैठणीचे आम्ही करत असतो दरवर्षी नवीन, म्हणजे सण तेच पण पैठणीतले आयटम्स वेगळे.
हम्म.
जसं की हे बघ तोरण आहे, तर या वर्षीचं आमचं हे तोरण आहे.
हम्म. हम्म. नाईस, खूपच छान.
अजून दोन प्रकार आहेत तोरणाचे, अजून एक प्रकारचं तोरण आहे. हे तोरणाचे प्रकार आहे.
वाव, हे खूप सुंदर. आणि हे काय आहे?
चाळीस इंचाचं तोरण आहे. हे पैठणीचं उपरण आहे जेंट्ससाठी.
उपरण जेंट्ससाठी. सो खूपच सुंदर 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 गोष्टी इथे आहेत. तुम्हाला
प्रत्येक सणाला तुम्हाला वेगळं कलेक्शन पैठणीमध्ये.
वेगळं वेगळं मिळतं आणि नेहमीच Dhana's Paithani दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं घेऊन येत असतं.
येस
ही त्यांची स्पेशालिटी आहे. आणि धना अ, दादरला येते लवकरच, <laughs> त्यामुळे हे एक
येस मुंबईकरांना अगदी छान संधी आहे, कारण दोन आणि तीन ऑगस्टला मी दादरमध्ये येत आहे.
हम्म.
दादरमध्ये शिवाजी पार्कला महाराष्ट्र कबड्डी संघाचा जो हॉल आहे तिथे आपला धना स्पेशल एक्झिबिशन असणार आहे, जिथे तुम्हाला सगळे हे प्रॉडक्ट्स बघायला मिळणार आहेत. आणि मुंबईकर अतोनात प्रेम करतात धनाच्या प्रॉडक्टवर, सो त्यांना खास भेटायला मी येणार आहे. तर नक्की व्हिजिट करा. सकाळी दहा ते रात्री नऊ असं टायमिंग असणार आहे. मस्तपैकी व्हिजिट करा, सगळे भरपूर खरेदी करू शकता आणि जे डिस्काउंट्स असणार आहेत तिथे त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता.
सो नक्की या. आणि तुम्हाला जर इथे home decor च्या वस्तू हव्या असेल तर त्या सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत. सो तुम्ही पुण्यात असाल कुठे आणि पुण्यातून तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल आणि हे सगळे प्रोडक्ट्स बघायचे असतील तर तुम्ही इकडे नक्की या आणि खरेदी सुद्धा नक्की करा. सो याचबरोबर तुम्ही जर खरेदी करू इच्छितात तर मुंबईत आहात, कुठे बाहेर बाहेर आहात तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर, आम्ही जो खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरनं ऑर्डर देऊ शकतात आणि खरेदी करू शकतात. आज आपण इथेच थांबूयात. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा.
येस, आणि धनास पैठणीला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.
अरे नक्की. <laughs>
Dhana's Paithaniचा इन्स्टा पेज आहे, Dhana's Paithani हे इन्स्टा हँडल आहे, Dhana's paithani purse house हे फेसबुक पेज आहे आणि Dhana's Paithani हे यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सगळे फ्युचरचे अपडेट्स मिळतील आणि छान छान तुम्ही प्रॉडक्ट्स खरेदी करू शकता.
Thank you so much.
Thank you Sayali, thank you.
Thank you.